नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केली होती. ही योजना सुरू झाल्यानंतर संगमनेर तालुक्यातील मोठ्या प्रमाणात महिलांना लाभ मिळत होता. मात्र या योजनेतून सतरा हजार नऊशे सदुसष्ट लाडक्या बहिणींना वगळल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे महिलांमध्ये मोठी नाराजी निर्माण झाली आहे. महायुती सरकारने दोन हजार चोवीसमध्ये लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेचा लाभ मिळावा यासाठी तालुक्यातील असंख्य महिलांनी फॉर्म भरले होते. तसेच डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. मात्र आता शासनाने काही ठिकाणी केवायसी दरम्यान तांत्रिक चुका झाल्या तर काही महिलांना शासनाच्या निकषात न बसल्याचं कारण पुढे करून अपात्र ठरवण्यात आलंय. दरम्यान ग्रामीण भागातील असंख्य महिला आपले पैसे का जमा झाले नाहीत हे जाणून घेण्यासाठी संगमनेर पंचायत समितीच्या महिला आणि बालविकास कार्यालयात दररोज चकरा मारताना दिसत आहे. विशेष म्हणजे केवायसी पूर्ण करूनही अनेक गोरगरीब महिलांच्या नावासमोर शासकीय कर्मचारी असा चुकीचा उल्लेख झाल्यामुळे त्यांचं अनुदान थांबवण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याचबरोबर निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिलेले होते. हे आश्वासनही हवेत विरले असून महिलांना मिळत असलेल्या रकमेतही कपात झाली आहे. अनेक महिलांना सातत्याने हेलपाटे मारावे लागत आहे. केवायसी करून देखील महिलांना या योजनेचा लाभ मिळत नाही, तर अनेक गरीब महिलांच्या नावापुढे सरकारी नोकरी असा शेरा पोर्टलवर येतोय. त्यामुळे पात्र आणि गरीब महिलांना या योजनेपासून दूर राहावं लागतंय. दरम्यान सरकारने फक्त निवडणुकीसाठी या घोषणा केल्या का असा सवाल आता उपस्थित केला जातोय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.